तुमच्यासाठी स्पेशल युनिफॉर्मचं कलेक्शन घेऊन आलेली आहे. भरपूर लोकांना एक प्रॉब्लेम असतो Uniform पर्चेसिंग करण्यावेळी. त्यावेळेस काय असतं की त्यांना क्वांटिटीमध्ये एकच सारखं डिझाईन प्रिंटचं कलेक्शन हवं असतं. आता Uniform कोणाला लागतात की जे लोक टीचर्स असतील, ते शाळेत शिकवणारे असतील, साधारणतः प्राथमिक माध्यमिकचे शिक्षक असतील किंवा कॉलेजेसमध्ये सुद्धा प्रोफेसर्स, त्यांना Uniform परचेस करायचा असतो. कारण की त्यांना काय असतं की पूर्ण शाळेमध्ये कॉलेजमध्ये जेवढ्याही महिला शिक्षिका असतील, महिला प्रोफेसर असतील, तर त्यांना एकसारखा Uniform जो आहे तो लागतो. तर त्यासाठी ते लोक काय करतात की कुठेतरी पर्चेसिंगसाठी जातात, विकत घेण्यासाठी जातात ऑफकोर्स रिटेल स्टोअरमध्ये, आणि त्यांना मिळत नाही कारण की क्वांटिटी लागते. आता एक शाळा म्हटली किंवा एक कॉलेज म्हटलं तर तिथे जवळपास 50-60 तर शिक्षिका असतातच. तर त्यांना एवढ्या सर्व साड्या परचेस करायच्या असतात, तर त्या रिटेल स्टोअरमध्ये मिळत नाही, कारण की पर्टिक्युलरली एका साडीमध्ये एवढे सर्व पीसेस कोणीच ठेवत नाही. त्यांच्याकडे एक तर कॅटलॉग असतो, कलर मॅचिंग असते, तर वेगवेगळे कलर ते लोक परचेस नाही करू शकत. तर ही रिक्वायरमेंट त्यांची फुलफिल करण्यासाठी आजचा हा व्हिडिओ त्यांच्यासाठी स्पेशल असणार आहे. मी तुम्हाला आज युनिफॉर्मचं कलेक्शन दाखवणार आहे आणि सर्व साड्या वेगवेगळ्या डिझाईन पॅटर्नमध्ये तुम्हाला मिळत आहे. तर एक सेट असा काही नाहीये, ठीक आहे ना. तुम्ही हे काय आहे वेगवेगळ्या साड्या ज्या दाखवणार आहे, तर एका साडीमध्ये तुम्ही 100 पीस, 200 पीस, 500 पीस सुद्धा विकत घेऊ शकता. तुम्हाला जशी रिक्वायरमेंट असेल तुम्ही तसं घेऊ शकता. आता हा व्हिडिओ जर तुम्ही डायरेक्टली एक शिक्षिका असणार आणि तुम्हाला हवं असेल तरी सुद्धा तुम्ही परचेस करू शकतात. आणि सोबतच तुमचं दुकान आहे, शॉप आहे आणि तुम्हाला युनिफॉर्मचं कलेक्शनची रिक्वायरमेंट आहे, तुम्हाला हे कलेक्शन आवडते, तुम्ही तुमच्या कस्टमरला पाठवू शकतात. त्यांना रिक्वायरमेंट असेल तरी सुद्धा तुम्ही ऑर्डर देऊ शकतात, कारण की आपल्याकडे मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये, Factory Rate मध्ये या सर्व प्रकारच्या साड्या तुम्हाला मिळून जाणार आहे. तर स्टार्ट करूयात. तर बघू शकतात तुम्हाला मस्त ब्लू, नेव्ही ब्लूच्या कलरमध्ये सर्व काही कलर ऑप्शन जे आहेत ना ते तुम्हाला मस्त छान असे डिसेंट ऑफिस लुकिंगवाले जे आहेत ते मिळणार आहेत. तर ऑप्शन जे आहेत ते तुम्हाला युनिफॉर्मसाठी एकदम परफेक्ट असे ऑप्शन मिळून जाणार आहेत. आता इथे बघणार तुम्ही तर छान अशी तुम्हाला साडी मिळते, ज्यामध्ये तुम्हाला भागलपुरी सिल्क असं फॅब्रिक मिळणार आहे. प्रत्येक साडीचं फॅब्रिक वेगळं आहे. तर ह्या साडीचं सिल्क भागलपुरी सिल्क हे फॅब्रिक तुम्हाला मिळते. सोबतच तुम्ही डिझाईन बघू शकता, खूप छान अशी प्रिंट तुम्हाला मिळणार आहे. सोबतच खाली तुम्हाला छोटीशी अशी बॉर्डर सुद्धा मिळणार आहे. Factory Rate मध्ये हे सर्व काही कलेक्शन तुम्हाला मिळून जाणार आहे. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे कॉन्टॅक्ट करून तुम्ही सुद्धा तुमची ऑर्डर प्लेस करू शकतात. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने तुम्ही पर्चेसिंग करू शकता. आता ही जी साडी आहे पर्टिक्युलरली याच्यामध्ये इकत प्रिंट तुम्हाला मिळते. अशा खूप सारे तुम्हाला प्रिंटचे ऑप्शन मिळून जाणार आहे आणि भरमसाठ आपल्याकडे माल अवेलेबल आहे, तर तुम्ही सुद्धा तुमची ऑर्डर प्लेस करू शकता. आता ही साडी बघू शकता, कलर ऑप्शन बघू शकता, प्रिंट बघू शकता, सर्व काही तुम्हाला A1 क्वालिटीचं मिळणार आहे. आणि एक गोष्ट मला सांगायची की Uniform जो आहे 12ही महिने घातला जातो. आज Uniform तुम्ही घेतला आणि उद्या लगेच तुम्ही त्या साडीची रिक्वायरमेंट केली, कारण की कलर गेला, असं होतं ना की कलर गेला, मग तुम्हाला ती साडी कलर गेलेली साडी वर्षभर नेसावी लागते, असा काही प्रॉब्लेम होत असतात लोकांना. तर असा प्रॉब्लेम येऊ नये म्हणून तुम्हाला जी आहे क्वालिटी 100% मिळणार आहे, कपडा कलरची गॅरंटी मिळणार आहे, कलर बिलकुल जाणार नाही, फेड होणार नाही, याची तुम्हाला 100% खात्री मी देऊ शकते, कारण की तुम्हाला गॅरंटीसोबत हे सर्व कलेक्शन मिळणार आहे. बघू शकता झिगझॅग पॅटर्नमध्ये तुम्हाला ही साडी मिळते, ज्यामध्ये प्रिंटसुद्धा खूप छान मिळणार आहे. आणि असेच कलेक्शन तुमच्यासाठी मी आज घेऊन आलेली आहे. वेगवेगळे तुम्हाला प्रिंट ऑप्शन, कलर ऑप्शन सर्व काही मिळते. स्क्रीनशॉट घेऊन पटापट तुम्ही शेअर करू शकतात, कारण की हा स्टॉक जो आहे लिमिटेड आहे आणि यामध्ये तुम्हाला जे आहे खूप सारे व्हरायटीज मिळून जाणार आहे. आणि आपल्याकडे या व्यतिरिक्त सुद्धा भरपूर सारं कलेक्शन अवेलेबल आहे. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमची ऑर्डर प्लेस करू शकता. व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून हे सर्व कलेक्शन तुम्ही मागवू शकतात. आता तुम्ही पॅन इंडियामधून हा व्हिडिओ जर बघत असाल आणि तुम्हाला असं वाटत असेल की व्हिडिओ कॉलच्या थ्रू आपण हे कलेक्शन परचेस केलं पाहिजे, स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या नंबरवर तुम्ही शेअर करू शकतात किंवा व्हिजिटसुद्धा करू शकता. व्हिजिटसाठी Address आहे Ashirwad Textile Market, Saroli, Surat, Gujarat. इथे व्हिजिट करून सुद्धा तुम्ही पर्चेसिंग करू शकता. आता व्हिजिट करण्यासाठी तुम्हाला असं वाटत असेल की हे खूप लांब आहे, तर तुम्ही जो नंबर दिलेला आहे तिथे कॉन्टॅक्ट करून सर्व काही माहिती मिळवू शकता. रेट्स वगैरे प्रॉपर तुम्हाला सर्व काही इन्फॉर्मेशन मिळणार आहे आणि Factory Rate मध्ये हे कलेक्शन मिळणार आहे. होलसेल नाही, Factory Rate मध्ये कलेक्शन मिळणार आहे, कारण की आपल्यासोबत जुळून मोठे मोठे व्यापारी जे आहेत ते पर्चेसिंग करत असतात. मोठे मोठे ट्रेडर, होलसेलर, रिटेलर आपल्याकडून पर्चेसिंग करतात. परंतु ही खास ऑफर आहे ज्यामध्ये तुम्हाला युनिफॉर्मच्या साड्या मिळणार आहेत. तुम्ही जर तुमचा बिझनेस जरी नसेल, काही नसेल, परंतु तुम्हाला क्वांटिटीमध्ये Uniform हवे असतील, 100 पीस, 200 पीस, 500 पीस हवे असतील, तर तुम्ही या प्रकारच्या साड्या ज्या आहेत ते परचेस करू शकता. दुकान असेल तर काही हरकत नाही, दुकानासाठी सुद्धा तुम्ही हे सर्व कलेक्शन घेऊ शकता. आता इथे हे बघणार तुम्ही तर वारली प्रिंट तुम्हाला मिळणार आहे. कलर ऑप्शन सुद्धा खूप छान सिंपल सोबर असा कलर मिळतोय तुम्हाला आणि एकदम अतिशय कम्फर्टेबल अशा ह्या साड्या आहेत. यामध्ये तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाहीये आणि धुतल्यानंतर कापड जो आहे बिलकुल आकसणार नाहीये, आकसणार सुद्धा नाही आणि कापड जो आहे उलट अगदी छान होणार आहे धुतल्यानंतर. कॉटन तुम्हाला माहिती की धुतल्यानंतर त्याला अजून वॉश केल्यानंतर त्याला अजून छान होतो, तो फुलतो. तशा पद्धतीचं आजचं कलेक्शन असणार आहे. बघू शकता प्रिंट ऑप्शन सुद्धा खूप छान छान तुम्हाला मिळून जात आहे आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि फटाफट तुम्ही सुद्धा तुमची ऑर्डर प्लेस करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you so much.